शेवटचा 47 तयार राहायचा आहे. 2:30 वाजेपर्यंत गट झाले पाहिजेत. 3ला सेमीला सुरुवात होईल. 4 वाजेपर्यंत सगळे सेमी संपतील आणि 5:15 ला बरोबर फायनल.
मगाशी सुंदर गाडी पळाली उंबर्डेकरांच्या सोन्याची या सोन्या बैलाच्या मालकीन कुमारी स्वरा गणेश पवार उंबर्डे याच्या या ठिकाणी विकास ड्रायव्हर दुर्गवाडीकरांसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आले. विकास आपलं ऑनलाईन चेक करायचंय.
सुटला गाडी क्रमांक 38 सुटला आणि 38 मध्ये मधलाच एक बाद झाला. आड्याला 3 गाड्या पाहतात आणि पड्याला 2 गाड्या पाहतात, एकूण 5 गाड्या पाहतात आणि 5 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे 2 नंबरवरती गाडी पळते सातेवाडीकरांची, 3 नंबरला बांड पळतोय भांबुड्याचं आणि 4ला गाडी पळतोय रणसिंगवाडीकरांची. लढत झाली.
निकाल गेला थर्ड नंबर कॅमेरामॅनकडे. गट क्रमांक 36 विजय बैलगाडी मालक स्टेज पशी आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे, डबल पळाय म्हणून. गट क्रमांक 36 विजय बैलगाडी मालक पळला असेल तर पळला म्हणून सांगा. या स्टेज पशी गट क्रमांक 36 विजय बैलगाडी मालक
घ्या माग 39 लावून घ्या. गाडी क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न छाया कापिल वाघमोडे भांबुरी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालका.